कराड ढेबेवाडी महामार्गावर सुरक्षेच्या उपाययोजना राबवा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कराड ढेबेवाडी महामार्गाचे काम करण्यात आले आहे. मात्र सुरक्षेच्या उपाययोजना राबवल्या नसल्याने वारंवार अपघात होऊन नागरिकांना प्राण गमवावे लागत आहेत. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्यावर आवश्यक तेथे पांढरे पट्टे, रबर लोडचे गतिरोधक, गाव शाळा वळण रस्ता दिशादर्शक पाट्या लावाव्यात, अन्यथा वीस जानेवारी रोजी कोळे बसस्थानक येथे रस्ता रोका करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आला आहे. याबाबत मनसेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग कराडचे उपविभागीय अधिकारी प्रमोद चौधरी यांना निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष दादासाहेब शिंगण, कराड दक्षिण विभाग प्रमुख शंभूराज भिसे, दीपक रेटरेकर ढेबेवाडी विभागाध्यक्ष दीपक मुळगावकर, पाटण तालुका उपाध्यक्ष अंकुश कापशे, अनिकेत पवार व मनसे सैनिक उपस्थित होते.